मित्र, मागच्या एक व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की टाइम फ्रेम इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची असते. त्याचा रिसेंटली एक उदाहरण देतो तुम्हाला, आमच्याचकडे घडलेलं आहे. आमचे एक मित्र ज्यांनी 50 लाख रुपये आम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला दिले. मी पहिला प्रश्न विचारला होता की पैसे केव्हा लागणार आहे. ते म्हटले की मला एक 3-4 महिन्यामध्ये पैसे लागणार आहे. तर मग आम्ही ते पैसे लिक्विड फंडमध्ये ठेवले, जिथे 6-7% रिटर्न मिळतील. आणि त्यांनाही सांगितलं पण की सर, हे शॉर्ट टर्मचे पैसे आहे, याच्यावरती रिस्क घ्यायची नाही. परंतु त्यांनी 50 लाख रुपये अजून दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट केले होते सेम डेटला. आता परिस्थिती अशी आहे की त्या 50 लाख रुपयाचे जे दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत त्याचे 47.5 लाख रुपये, 2.5 लाख रुपये कमी झालेले आहेत फक्त 8 ते 10-15 दिवसाच्या पिरियडमध्ये. आता असं का घडलं, तर त्यांनी दुसरीकडे जेव्हा इन्व्हेस्टमेंट केली होती त्यांनी सांगितलंच नाही की किती वर्षांसाठी इन्व्हेस्टमेंट करायची आहे. आता आम्ही विचारलं म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं 4-6 महिन्यात. आता ते मला विचारतात की आता काय करायला पाहिजे. आता आमच्याकडची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती 50 लाखावरती 25-30 हजार रुपये ते वाढलेले आहेत आणि दुसरीकडे 2.5 लाख रुपये कमी झालेले आहेत फक्त 15 दिवसात. आता अजून मार्केट जर कधी खाली आलं तर ह्या 50 लाख रुपयाचे कदाचित 40 लाख रुपये होतील, 45 लाख रुपये होतील आणि त्याच दरम्यान ते पैसे काढायची गरज आहे पुढच्या 3 महिन्यात, तर काय करायचं आहे. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करताना अतिशय काळजीपूर्वक आपला टाइम फ्रेम डिसाईड करून Asset Class निवडून ती इन्व्हेस्टमेंट करावी. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.